हॅलो, welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तर संध्याकाळ झालेली आहे, रात्र झालेली आहे, खूप सर्व शांत झोपलेले आहेत. तेव्हाच मी व्हिडिओ काढते आणि मला तेव्हाच व्हिडिओ काढायला जमते. तर संध्याकाळी मला व्हिडिओ काढायला निवांत बरं वाटते, कारण एकदम शांतता असते, दिवसभर घरामध्ये गोंधळ असते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी पण टाकत असते, मोटिवेशन पण असतं, कॉमेडी पण असते कधी कधी बरं का. रील्स बनवते, शॉर्ट व्हिडिओज पण असतात माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की पहा. तर तुम्हाला सांगते, ते रिलेशन आजकाल काय झालं, रिलेशनची प्रथा खूप वाढलेली, ते तर तुम्हाला माहीतच आहे. पण काही ठिकाणी कसं असतं बघा, कॉलेजमध्ये फ्रेंड असते तुमची, कॉलेजमध्ये फ्रेंड झाल्यानंतर काय काय असते, खूप घट्ट मैत्रीचं नातं तयार होतं तुमच्यासोबत. घट्ट मैत्रीचं नातं तयार झाल्यानंतर तुम्हाला कसं घरामधून एकदम फ्री सोडलेलं असतं. माझी मुलगी आहे, आम्ही तिला पूर्ण आझादी दिलेली आहे फिरण्यासाठी, असं आईवडिलांचं म्हणणं असतं. ती मुलगी पण आईवडिलांचा म्हणजे विश्वास आहे आईवडिलांचा असं दाखवते, पण ती बाहेर काय करते, कॉलेजमध्ये मित्रांबरोबर राहते, बाहेर राहत असते ती. कॉलेज झाल्यानंतर झालं कॉलेज, मग ती बाहेर राहते मित्रांच्या सोबत, ओळखी होते तिच्या. मग असं त्यातला एखादा घट्ट मित्र म्हणजे जास्त मैत्री होती आणि त्या मैत्रीचं रूपांतर रिलेशनशिपमध्ये होतं, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतं. मग ते एकत्र राहायला लागतात. एकत्र राहता राहता काय होतं, अजून तिचं काही लग्न वगैरे झालेलं नसतं. मग तिचं ते तिच्यासोबत जो राहत असतो ना बॉयफ्रेंड, तो अचानक काय करतो, सोडून जातो तिला. सोडून गेल्यानंतर मग घरचे लोक विचार करतात की आता हिचं लग्न करून टाकू. घरच्यांना काय माहीत नसतं एवढं. मग एकदम ती फ्रीमध्ये फिरत असते, मनसोक्त जगत असते, स्वच्छंद मनाने जगत असते, काय टेन्शन घेत नसते ती. कारण कॉलेजचं एक तिचं असं झालेलं असते की ती खूपच तिला आझादी मिळालेली असते आणि आईवडिलांचा पूर्ण विश्वास असते आणि तिनं आईवडिलांचा विश्वास कमवलेला असतो. म्हणजे आईवडिलांना माहीत नसते काय आपली मुलगी कशी राहते बाहेर, कशी नाही. लग्न झालं, लग्न होतं, मस्त थाटामाटात लग्न करतात, मग तिला काय वाटतं, जसं आपण राहतो, एक बॉयफ्रेंडसोबत राहत होतो आपण, कसं तो बॉयफ्रेंड म्हणजे कसं तो ऐकतो तिचं, नवीन नवीन सगळं चालत असते मस्तपैकी, पण तो सोडून जातो अचानक. शेवटी पुरुष जातीचं कसं असतं, एखादाच असतो तो जीव लावणारा आणि शेवटपर्यंत साथ देणारा, पण तो तसा नसतो. तो जातो निघून, नको वाटतंय वाटतं त्याला, बस झालं वाटतं. लग्न झाल्यानंतर तिला वाटतं हा पण असंच असेल नवरा, की माझं सगळं ऐकणारा आहे ते. आणि तिला म्हणजे पाहुणे वगैरे जेव्हा पाहायला येतात तेव्हा ते एकदम नवरा कसं एकदम हँडसम असतो, सुंदर असतो दिसायला, तरुण पिढी, नोकरी चांगली असती, घरात सासू सासरे सगळं कुटुंब छान असतं एकदम. तिला वाटलं अरे हे सुद्धा एकदम मॉडर्न आहे तसं वाटतं तिला, ती मॉडर्न राहत असती. मग लग्न होतं, तो लग्न झाल्यानंतर लगेच <clears throat> दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नवरा आपलं रोजच्या रुटीनला चालू करतो. लग्न झाल्यानंतर त्यांचं ते <clears throat> honeymoon वगैरे होतं एकदम छान, तेवढंच सगळं देवकार्य वगैरे छान होतं त्यांचं. मग तो लगेच आपलं साधं ड्रेस घालून, सिव्हिल फॉर्मल ड्रेस घालून तो कामाला निघून जातो, सिम्पल साधं. मग ते आपलं तिला वेगळं घरातलं हे होतं ना वातावरण, काम करायचं, स्वयंपाक करायचं, हे तिला सवय नसती. सगळं तो आयतं आणून देत असतो, खात असतो, तिला चटक लागलेली असती. मग ते घरामध्ये जाते तशीच 6 महिने वर्ष निघून जातो. तिला ते नवऱ्याचा स्वभाव आवडत नसतो किंवा ते आवडत नसतो तिला, मनापासून नवरा आवडत नसतो तिला. मग तिला ते कसं सवय लागली असती बाहेर भटकायची, ह्या मित्राबरोबर त्या मित्राबरोबर. पण ते आता दिवस गेलेले असतात ना निघून गेलेले असतात, ते काय जगणं खरं नसतं. जेव्हा आपलं वैवाहिक जीवन संसारात पडतो ते आपलं जीवनशैली वेगळी असती, एक वेगळं आयुष्याला आपल्या वळण लागलेलं असतं. हे मुलींच्या आजकाल लक्षात येत नाही आहे. त्यांना काय वाटतं, आपण जसं कॉलेजमध्ये राहतो किंवा आपण एखाद्या बॉयफ्रेंडसोबत राहत असतो तसंच लग्न झाल्यावर पण असतं, पण तसं नसतं, वेगळं असतं ते. हे पटत नसतं त्यांना. तिला नवऱ्याचा स्वभाव छान असतो त्याचा बरं का, तो काय जास्त बोलत नसतो, काय नसतो. ती आपली नटत असती, थटत असती, नेहमी म्हणते माझा ड्रेस कसा आहे, मी कशी दिसते. तो म्हणतो हा छान आहे, छान दिसते म्हणते. आपलं रोजचं जेवण खाणं पिणं होते रोजचं, ते दोघंजण संध्याकाळीसुद्धा मस्त आराम करत असते, एकमेकांना शारीरिक सुख घेत असते आणि छान चाललेलं असते. पण त्याच घरामध्ये काय होतं, त्याच्या मावशीचा मुलगा, कोणाचा? नवऱ्याच्या मावशीचा मुलगा येतो एक दिवस, म्हणजे लग्नाला वगैरे आल्यानंतर परत तेव्हाच तिथे येतो की त्याला एका नोकरीसाठी, जॉबसाठी इंटरव्ह्यू द्यायची असते. इंटरव्ह्यू द्यायला आल्यावर खूप छान असतो तो, सुंदर असतो दिसायला, अगदी कपडे बिपडे हे करून इन करून पॉश गॉगल बिगल लावून एकदम सुंदर हँडसम असतो. येतो आल्यानंतर त्याचं जेवण खाणं वगैरे होतात, मग तो इंटरव्ह्यू वगैरे देतो. जेव्हा तो येतो घरामध्ये ना, तेव्हाच ती त्याला बघता क्षणी हरपून जाते ती. म्हणजे तो आता आपल्या नवऱ्याचा भाऊ म्हणजे दीर झाला, देवर. मग देवर तो देवरवरती भाळती. मग देवरवरती भाळती म्हणल्यावर तो काय एवढं लक्ष देत नसतो, कारण ती वहिनी असते आपली, भावाची बायको असते. तो काय लक्ष देत नसतो, इंटरव्ह्यू वगैरे देतो जातून त्या शहरामध्येच, त्या सिटीमध्येच त्याचं सिलेक्शन होतं. मग आता तो रूम बीम इकडं तिकडं बघत असतो. मग मावशी काय म्हणती की आता कुठं रूम बघतोस, राहा रूम बीम बघेपर्यंत इथंच, असं म्हणते ती मावशी. नको नको नाही राहा रे. मग भाऊ पण म्हणतो राहा इथंच. मग इथं राहिल्यानंतर ती त्याच्याकडे आकर्षली जाते, आकर्षण होतं त्याला, तिला त्याचं. सुंदर असतो तो दिसायला, पण त्याच्या मनात असं काही नसतं. तो नेहमीप्रमाणे एक रूम असते, झोपायचा करायचा, सकाळी डब्बा घ्यायचा, ती तिची काळजी घेते ती खूप. सकाळी उठलं त्याला चहा द्यायचा, नाश्ता द्यायचा, डब्बा बांधून द्यायचा, खूप काळजी घ्यायची. पण घरातल्या लोकांना वाटायचं की आपल्या घरी पाहुणा आलाय आणि काळजी घेते असं त्यांना वाटायचं, पण तसं नव्हतं. ती जास्त तिच्या रूममध्ये जायची, चहा वगैरे हे द्यायली, पण घरातल्या लोकांना असं कधी जाणवलंच नाही की असं होतंय म्हणून. मग ती जास्तच आकर्षली गेली तिनं. आणि एक दिवस ती म्हणली चला ना जरा आपण हे आणू, आपण ते आणू, असं त्याला बाहेर पण घेऊन चालली नंतर ती. म्हणजे तिच्या मनामध्ये एक आकर्षण निर्माण झालं, आवडायला लागलं, धीर आवडायला लागला खूप तिला. मग आवडायला लागल्यानंतर मग ती त्याला सांगून टाकते की तुम्ही मला खूप आवडला म्हणून. ते त्यांनी काय एवढं लक्ष देत नाही, हां ठीक आहे म्हणते, हां. स्पष्ट तिने बोलत नाही, मला तुम्ही खूप आवडता, तुम्ही स्वभाव छान आहे, असं तसं म्हणतो तो. हां ठीक आहे ठीक आहे म्हणतो तो. एवढं त्यांनी इग्नोर करतो तिला, कारण त्याला तिथं राहायचं असते. आपण जर समजलं आपल्या भावाला मावशी तर आपलं काय होईल असं त्याला कळत असतं. हां ठीक आहे ठीक आहे म्हणते. मग नंतर नंतर ती काय करायली, जास्तच फिरायला जायला लागली. मग एक दिवस त्याला सांगते की आपल्याला असं असं जायचं आहे बाहेर आणि मला तुझ्यासोबत रिलेशन ठेवायचं आहे म्हणते. तिने म्हणते ओके ठीक आहे.
तिनं म्हणते मी चला जाऊ द्या बाहेर. तिनं म्हणते नाही म्हणलं ठीक आहे म्हणते जाऊया म्हणते. मग तिनं म्हणते मी असं असं सकाळी उठते आणि बॅग बिग भरून इथे इथं ठिकते, थांबते, तू ये तिथून. तिने म्हणते हां ठीक आहे तसं करूया म्हणते. तो बॅग वगैरे अशात एक वर्ष निघून जातं बरं का, पूर्ण एक वर्षाचा कालावधी जातो त्याच्यामध्ये. पण ते कधी असं घरातल्याला जाणवत नाही, ते समजत नसत की ती नवऱ्याला पण की आपली बायको असं आपल्याच भावाच्या मागं लागली म्हणून, तर तो हिला भाव देत नसतो. मग तो म्हणतो ठीक आहे तू जाऊन थांब मी येतोच म्हणतो सकाळी उठून. मग ती सांगते सासूबाईला मला असं असं मैत्रिणीकडे जायचं आहे म्हणती आणि मी गावाला चालले म्हणते, मैत्रिणीकडे चालले म्हणते. नवरा म्हणतो हां ठीक आहे जा म्हणते, म्हणजे त्याला पण असं काय वाटत नाही, बरेच दिवस झालं बायको कुठे गेली नाही, त्याच्यामुळं नवरा म्हणतो हो जा म्हणतो. सासूबाई म्हणते जा आता मैत्रिणीकडे चालली तर. मग ती जाते सकाळी बॅग बेग भरून ठरलेल्या ठिकाणी जाते ती. मग तिथं गेल्यानंतर हा येतच नाही, <clears throat> हा मुलगा जो दीर जो असतो देवर तो येतच नाही. मग तिनं वाट पाहते, दिवस जातो अख्खा तिचा, तिथं दिवस जातो तूच तिचा, तरी पण येत नाही. संध्याकाळी ती काय करते, जरा फिरून इकडं तिकडं फिरते, आता लवकर गेलं तर काय म्हणतील घरातले लोक, मग इकडं तिकडं फिरते आणि संध्याकाळी घरी येते. मग संध्याकाळी घरी आल्यानंतर ती काय करते, झोपून जाते रूममध्ये आपल्या. मग सकाळी उठल्यानंतर तिला काय वाटतं हा घरातच आहे वाटते, मग तिनं आपण नेहमीप्रमाणे चहा वगैरे करते आणि द्यायला जाते. चहा वगैरे करून द्यायला जाते तर ते म्हणते कुठे गेले हे? मग सासूबाई म्हणती गेला म्हणते तू कुठे गेला? त्याला कुठंतरी दुसरीकडे हे लागलं म्हणली, त्याचं नोकरी लागली दुसरीकडे, जॉब आला त्याला आणि तो सिलेक्शन झाला आणि तो दुसऱ्या ठिकाणी गेला म्हणती. दुसऱ्या ठिकाणी त्याला कंपनीमध्ये बोलवले म्हणली, तो गेला म्हणली तिकडं. कुठल्या कंपनीत? नाही माहीत, सांगितलं नाही का, पण पण गेला म्हणली तू सकाळीच. ठीक आहे. मग सामान वगैरे सगळं घेऊन गेला म्हणली तो, म्हणजे जे जे काय त्याचे कपडे वगैरे असतील ते सगळं घेऊन जातो तो, माहीत नसतं पण तो कुठे गेला काय गेला. पूर्ण तो हिला इग्नोर करतो आणि जातो निघून. मग हिच्याबरोबर त्याने काहीतरी रिलेशन ठेवलेलं असतं हिच्याबरोबर सुद्धा बरं का, भावाच्या बायकोबरोबर. मग नवऱ्याला म्हणते ती असं कसं काय गेला तो? अगं त्याला जायचं होतं तो गेला, असं कसं काय म्हणजे गेला तो आता. मग तो जे ताट होतं चहा आणि पोहेचं ते नवऱ्याला देते तिने. नवरा म्हणतो हो मस्त झाले म्हणते पोहे एकदम, आणि चहा पण छान झाला म्हणतो. तिनं म्हणते हो का, अगं खरंच छान झालं म्हणते, तुमच्यासाठी नव्हतं म्हणली मी हे आणलेलं, त्यांच्यासाठी आणलं होतं मी. तरी पण नवरा म्हणते ओके आता तो नाही तर मी खाऊन टाकतो म्हणतो, खाऊन टाकतो. मग नवऱ्याला सांगते असं कसं काय गेला तो? तरी पण नवरा लक्ष देत नाही. नवऱ्याला म्हणते मी पण जाणार होते त्याच्याबरोबर. नवरा तिच्याकडे पाहतो आणि काहीच बोलत नाही, गप्प बसतो नवरा.
मग सगळं सांगते तिने, आमचं दोघांचं असं असं होतं, रिलेशनमध्ये होतो आम्ही आणि मी त्याच्यावर खूप प्रेम करत होते आणि मी पण जाणार होते त्याच्याबरोबर निघून, तर असं कसं काय मला सोडून गेला म्हणते. ऐकतो नवरा, काहीच बोलत नाही तिच्याकडे, बघतो, हसतो आणि आपल्या आपल्या कामाला निघून जातो. मग कामाला निघून गेला की आश्चर्य वाटतं, आपण नवऱ्याला सोडून त्याच्या भावाबरोबर एवढं त्याचं सेवा केली, प्रेम केलं आणि तो आपल्याला सोडून गेला. आणि नवरासुद्धा इग्नोर करतो तिला, म्हणजे काय बोला त्याला कळत नाही. आपण ज्या बायकोवर विश्वास टाकतो ती बायको जर अशी वागली माझ्याच भावाबरोबर, मग त्याला एकदम काय बोला सुचत नाही, तो काही बोलत नाही, निघून जातो कामावर आपल्या आपल्या. मग तिला खूप पश्चाताप होतो. काही काही मुलं असं असतात, काही बोलत नसतात, पण ते बरोबर हँडल करतात सगळं आणि त्यांना माहीत असतं पुढं काय करायचं ते शांततेने. पण काय काय सहन करत नाहीत, काही अजिबात सहन करत नाही, सहनही होत नाही त्यांना काय करणार. पण काय काहींच्याकडे अशी कॅपॅसिटी असते की शांततेने राहून करत असतात सगळं ते, शांत, एकदम शांत. आणि जेवढं तुम्ही शांततेने राहून कराल ना, ते बरोबर समोरच्याच्या लक्षात येतं की ह्याला आपल्याला कळलेलं आहे सगळं, आणि ती सर्व सांगते नवऱ्याला. झालं मग तो कामावर निघून जातो, ही आपल्या डोक्याला हात लावून बसती, आता काय करायचं म्हणती पुढं, तिला प्रश्न पडतो, आपण तर असं वागलो म्हणती. म्हणून स्त्रियांनी कसं आहे, वागताना ज्या आपल्या भूतकाळात गोष्टी घडलेल्या असतात ना, त्या तुम्ही वर्तमान काळात आणू नका. जो वर्तमान काळ आहे तो वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळ तर गेलेला असतो, भविष्यकाळ तर असतो, पण आपण वर्तमान काळात जगत असतो, असतो की नाही? मग आपण काय करतोय, आपण लग्न झाले, आपला संसार आहे, हा परिवार आहे आणि हा कुणाला चुकलेला नाही गोष्टी. हा परिवार आहे, हे काम आहे, सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, हे जिथले तिथं तिथं नातं ठेवावं लागतंय. हे सासू आहे, त्यांच्याशी कसं वागायचं, त्यांना आपण इग्नोर करतो, त्यांना काहीतरी वेगळ्या भावना दुखवतो, त्यांना कळत असतं, काही न बोलतासुद्धा ते सगळं जाणून घेतात. तर ते तुम्हाला समजायला पाहिजे की आपण हे असं चुकीचं वागतो, पण त्या काहीच बोलत नाहीत. आपल्याला समजायला पाहिजे की काही नाही बोलत नाही म्हणजे त्यांना काहीतरी दुःख झालेलं असते म्हणून त्या इग्नोर करतात. आणि जिथं आपल्याला इग्नोर करतात ना, तिथं काहीतरी घडलेलं असते नेमकं असं. किंवा काही गोष्टी अशा पण असतात की ज्या आपल्याला बोलायच्याच नसतात, समजत असते सगळं, पण ते आपण इग्नोर करतो, जाऊ दे चला. आणि आपल्याला माहीत असतं ह्या गोष्टी तर घडत असतात, कारण समोरच्या माणसाला कळत नसतं ते आपण का वागतो असं, त्यांचं मन दुखवतो आपण. एवढा काय म्हणतात स्वाभिमान असतो ना, तो तुमचा कुठंतरी जास्त होतो कधी कधी. स्वाभिमानाने जगा, पण किती स्वाभिमानाने जगा हे तुमचं तुम्ही ठरवायला पाहिजे.
माहीत नाही, ही एक छोटीशी स्टोरी होती, शॉर्ट रील होतं, शॉर्ट फिल्म होती ही एक, ती मी पाहिली होती. आता पुढं काय होईल माहीत नाही. मी ती आली होती मला, मी अशीच पाहिली आणि ती तुमच्यामध्ये उतरवली. म्हणजे एक कसं माणसाने जगायचं असतंय. आयुष्य खूप अवघड नाही, आयुष्य खूप सुंदर आहे. त्याला अवघड आपण बनवतो, विनाकारण अवघड बनवतो. आपण छान असं मनाने जगत असतो, पण आपल्याला कळत नसतं की आपण कुठंतरी चुकतोय, चुकत चाललोय आपण. तर वेळी सावध व्हा आणि स्वच्छंद मनाने जगा. समोरच्याला असं फील करा की आम्ही तुमच्यासाठी आहे. तेव्हा तो माणूस आपल्यासाठी जगतो, आपल्यावर माया करतो, प्रेम करतो. आपणही त्याच्यावर माया करा, प्रेम करा. सुंदर आयुष्य आहे आणि आपण त्याला अवघड करू शकतो. जगणंसुद्धा खूप सुंदर आहे, अवघड काही नाही याच्यामध्ये. विचार चांगले ठेवा. चला, तुम्हाला हा खरंच मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. बाय सगळ्यांना, शुभरात्री.